नमस्कार, जय भीम. छावणी या अर्जुन डांगळे यांच्या अमृत महोत्सवी गौरव ग्रंथाचे प्रकाशन व चर्चा कर्मवीर दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक केंद्र, मुंबई व सायन पब्लिकेशन प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने छावणी या अर्जुन डांगळे यांच्या अमृत महोत्सव गौरव ग्रंथाचे प्रकाशन व चर्चा आयुष्यमान विजय जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेले आहे. या प्रसंगी प्रमुख वक्ते सुभाष देसाई, दिनकर गांगल, डॉक्टर मनोहर जाधव व डॉक्टर प्रज्ञा दया पवार हे उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम शनिवार दिनांक 15 जून 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता सम्राट अशोका हॉल, पहिला मजला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मशताब्दी भवन, चार बंगला, लोखंडवाला रोड, अंधेरी पश्चिम, मुंबई येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमास विशेष अतिथी डॉक्टर महेंद्र भवरे, डॉक्टर सुनील अवचार, किशोर मेढे संपादक व नितीन कोतापले, सायन पब्लिकेशन प्रायव्हेट लिमिटेड हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात जनतेने आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन केंद्राचे सरचिटणीस आयुष्यमान चंद्रकांत बच्छाव यांनी केले आहे. धन्यवाद. जय भीम.